रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हाटाहाटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो, मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्तीसारखी जाळतात माणसे चौका चौकातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो. कोरभर भाकरी पसाभर पाणी, कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टहास केलाच तर फिरवला जातो नांगर आजही घरादारावरून. चिंदकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरा नगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो. किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी, मरेपर्यंत राहायचे का असेच युद्धकैदी? ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झालीये. माझ्याही आत्म्याने झिंदाबादची गर्जना केलीये. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावीत चला. कवी नामदेव लक्ष्मण ढसाळ. धन्यवाद.